मला लागतं इथं. बघ, आता घेतली, अशी घेतलीस ना, तर तुला काय लगेच पालखी अशी अशी हलणार नाही. जरा लपा इकडे घे, म्हणजे इकडे हा, मग पायावर ताण द्यायचा पहिल्या टायमाला.
पायावर जागेवर असा.
असा आता अशी धरलीस ना, लपा येणार नाही तुला ना.
माहिती आहे.
खांद्यावर ठेव, तुला समजेल कसं, दाब जोरात.
<laughs>
मग एक पालखी दाबून लपा काढायला लागतो का नाही? असा हात इथे ठेवलास ना असा.
दाबायची.
असा नको ठेवू.
असा.
असं दाबा,
ते परवा कसा ठेवला दाखव दोन्ही हाताने.
तो ठेवतोय बघ. असा लागत की हे बघ. अब असं असं धरलीस ना, आता हातात गावतो, कोंब नाही गावला तरी असं.
ना.
आणि असे पालखी पाय असे ठेव, थोडे असे ठेव.
दाखवायचे.
हा, जरा.
हा.
आणि लप्पा असा असा घेतलास ना, असा असा, इकडे एकदा पाय मारला इकडं, की नंतर मग उचललास तरी चालेल.
पहिले दोन तीन
झोलवायची, झोलवायची.
लपा याय नको.
हा, झोलवायची.
लपा नाही आला ना, तुझं पाऊल नाही, तू मग असं असं होईल, पालखी हलणार नाही अशी.
समजा. आता मला समज.
A few moments later.
गुलाल आसमानी उधळले, ढोल वाजले, ढोल वाजले. गुलाल आसमानी उधळले, ढोल वाजले, ढोल वाजले.
कोकण बहरले शिमगा या सणाला, आस लागली आई तुझे रूप पाहण्याला. देव माझा एक वर्षान येतो भेटीला, आनंदला गाव खांदा देतो पालखीला.